नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी लीग मध्ये सातव्या दिवशी आपल्याला दोन थरारक सामने पाहायला मिळाले. चला तर मग या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, अतिशय अटीतटीच्या झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर तेलुगू टायटन्स संघाने जयपूर पिंक पॅन्थर संघावर सदतीस बत्तीस असा पाच गुणांनी विजय मिळवला. या सामन्यामध्ये तेलुगू टायटन्स संघाकडून आपला मराठमोळा आदित्य पवार याने पाच टॅकल पॉइंट मिळवले. सोबतच विजय मलिक आठ रेड पॉइंट, भरत हुड्डा सहा रेड आणि दोन टॅकल पॉइंट या सर्वांनी चांगली खेळी करत तेलुगू टायटन्स संघाला एक मोठा विजय मिळवून दिला. तर जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून नितीन धनकर तेरा रेड पॉइंट, रेझा मीर बगेरी तीन टॅकल पॉइंट यांनी चांगली कामगिरी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. या सामन्यामध्ये आपला मराठमोळा अजित पवार हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर मंडळी, दुसरा सामना ऍक्शन, ड्रामा आणि थ्रिलरने भरलेला पाहायला मिळाला. दबंग दिल्ली आणि पुणेरी पलटण यांच्यातील अतिशय अटीतटीचा सामना निर्धारित वेळेत अठ्ठावीस अठ्ठावीस असा बरोबरीत सुटला. त्यानंतर प्रो कबड्डी लीगच्या नवीन नियमानुसार हा सामना पाच पाच रेड मध्ये खेळवण्यात आला. पण पाच पाच रेड मध्ये सुद्धा हा सामना पाच पाच या गुणफलकावर बरोबरीत सुटला. त्यानंतर नवीन नियमानुसार हा सामना गोल्डन रेडवर खेळवण्यात आला. त्यामध्ये टॉस जिंकून दबंग दिल्ली संघाने पहिल्यांदा रेड करत दोन पॉइंट्स मिळवून आपल्या संघाला विजय मिळवून दिला. प्रो कबड्डी लीगच्या इतिहासात पहिली गोल्डन रेड करण्याचा मान दबंग दिल्ली संघाचा कर्णधार आशू मलिक याला मिळाला. दबंग दिल्ली संघाकडून आशू मलिक अकरा रेड पॉइंट, फजल अत्राचली पाच टॅकल पॉइंट, सौरभ नांदल तीन टॅकल पॉइंट यांनी चांगली कामगिरी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर पुणेरी पलटण संघाकडून आदित्य शिंदे सहा रेड आणि दोन टॅकल पॉइंट, अस्लम इनामदार पाच रेड आणि एक टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये फजल अत्राचली हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर तेलुगू टायटन्स संघाचा चेतन साहू हा emerging player of the day या पुरस्काराचा मानकरी ठरला. या सामन्यामध्ये फजल अत्राचली याने प्रो कबड्डी लीग मध्ये पाचशे पन्नास पॉईंटचा टप्पा पूर्ण केला. तर आपला मराठमोळा अस्लम इनामदार याने प्रो कबड्डी लीग मध्ये पाचशे रेड पॉईंटचा टप्पा पूर्ण केला. तेलुगू टायटन्स संघाचा कर्णधार विजय मलिक याने देखील प्रो कबड्डी लीग मध्ये सहाशे रेड पॉईंटचा टप्पा पूर्ण केला. मंडळी, झालेल्या दोन सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावी केले कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, प्रो कबड्डी लीग आणि Kabaddi क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलला नक्की Subscribe करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.